नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी डॉक्टर सुवर्णा सर्वप्रथम क्रॉप एक्सपर्ट या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आलं पिकातील सर्वोत्तम वाणांची माहिती, जी आपल्याला कमी खर्चामध्ये अधिक उत्पादन आणि जास्त फायदा मिळवून देते. आलं हे असं बहुउपयोगी मसाला पीक आहे ज्यामध्ये औषधी असेल, चहा उद्योग असतील, त्याचसोबत निर्यातीसाठी आल्याचा खूप जास्त उपयोग केला जातो. योग्य वाणांची निवड करणं हे उत्पादनामध्ये यश मिळवण्यासाठीचं पहिलं पाऊल आहे. त्यामुळे चला जाणून घेऊयात आलं पिकातील सर्वोत्तम वाणं कोणकोणती आहेत. परंतु त्याआधी जर आपल्या युट्यूब चॅनलवरती आपण नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचसोबत साईडला दिलेल्या बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून आपले असे नवनवीन व्हिडिओ आल्यानंतर आपल्याला नोटिफिकेशन मिळेल आणि आपण तुरंत व्हिडिओ बघू शकता. चला तर मग आता महाराष्ट्रात येणाऱ्या आलं पिकाच्या सर्वोत्तम वाणांची माहिती बघूया. यामध्ये सर्वात प्रथम वाण असणारे माहीम हे वाण. आता माहीम हे वाण लागवडीसाठी साधारण आपल्याला अठराशे ते दोन हजार किलो अडीच एकरसाठी आपल्याला बियाणं वापरायचं आहे. आता ही व्हरायटी काढणीसाठी जर बघितलं तर याचा परिपक्वतेचा कालावधी हा दोनशे ते दोनशे दहा दिवसांचा आहे. हेक्टरी याचं उत्पादन साधारण वीस ते पंचवीस, वीस ते तेवीस टन शेतकरी घेतात. आता या व्हरायटीची लागवड जर आपण बघितली तर केरळ किंवा कोकणासारखा दमट हवामानाचा जो भाग आहे अशा ठिकाणी या आलं पिकाची लागवड केली जाते. त्याचसोबत ज्या ठिकाणी मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध आहे किंवा ज्या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात पाणी उपलब्ध आहे अशा ठिकाणचे शेतकरी देखील या आलं पिकाची लागवड करतात. आता या आलं व्हरायटीची खासियत म्हणजे ही दक्षिण भारतातील लोकप्रिय व्हरायटी म्हणून ओळखली जाते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये फायबरचं प्रमाण सर्वात कमी आहे आणि त्याचसोबत चहा उद्योग असेल, औषधी उद्योग असतील यांसाठी या आलं पिकाचा सगळ्यात जास्त उपयोग केला जातो. यानंतर बघूयात कालिकत ही व्हरायटी. आता या व्हरायटीला साधारण आपल्याला हेक्टरी दोन हजार किलो बियाणं लागवडीसाठी वापरायचं आहे. या व्हरायटीचा जर आपण परिपक्वतेचा कालावधी बघितला तर काढणीसाठी मॅच्युअर होते ती दोनशे दहा दिवसांमध्ये आणि हेक्टरी उत्पादन म्हणजे अडीच एकरमध्ये जर आपण ह्याचं उत्पादन जर बघितलं तर बावीस ते सव्वीस टन हेक्टरी ही व्हरायटी उत्पादन देते. कोकण असेल किंवा दमट हवामानाचा जो भाग असेल अशा ठिकाणी खूप जास्त प्रमाणात या आलं पिकाची लागवड केली जाते. ज्या ठिकाणी कंटिन्युअस पाण्याची उपलब्धता आहे म्हणजे पाण्याचं योग्य असं प्रमाण, त्याचसोबत ठिबक सिंचनची उपलब्धता जेणेकरून आपण कंटिन्युअस प्लॉटला पाणी देत असू अशी जर पाण्याची उपलब्धता असेल तर नक्कीच आपण या व्हरायटीची लागवड करू शकता. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाची खासियत जर आपण बघितलं तर जाड आणि सुगंधित अशा याच्या आपल्याला आल्याच्या ज्या गाठी आहेत त्या पाहायला मिळतील. त्याचसोबत चहा उद्योग असेल किंवा औषधी उद्योग आपले जे असतात त्यामध्ये या व्हरायटीचा उपयोग केला जातो. यानंतर आपण तिसरं वाण बघूयात, ते आहे कोचीन वाण. कोचीन व्हरायटी जर आपण बघितली तर साधारण आपल्याला अडीच एकरसाठी अठराशे ते बावीसशे किलो आल्याचं बियाणं आपल्याला लागवडीसाठी वापरायचं आहे. आता आपण याचा परिपक्वतेचा कालावधी साधारण दोनशे ते दोनशे पंधरा दिवसांमध्ये हे आलं काढणीसाठी तयार होतं. त्याचबरोबर चोवीस ते अठ्ठावीस टनापर्यंत देखील शेतकऱ्यांनी हेक्टरी उत्पादन आलं या व्हरायटीचं, कोचीन या व्हरायटीचं घेतलेलं आहे. त्याचसोबत ज्या शेतकऱ्यांकडे ठिबक सिंचनची उपलब्धता असेल किंवा सतत आपण पाणी देऊ शकतो, काही शेतकऱ्यांकडे पाण्याची उपलब्धता कमी असेल पण ठिबक सिंचन असेल, अशा ठिकाणी देखील या व्हरायटीची, कोचीन व्हरायटीची लागवड आपण करू शकतो. आता या व्हरायटीची सगळ्यात वैशिष्ट्य महत्त्वाचं म्हणजे ही व्हरायटी निर्यातीसाठी खूप जास्त प्रमाणात वापरली जाते, कारण याच्या ज्या गाठी आहेत त्या जाडसर आणि निर्यातक्षम गाठी तयार होतात. त्याचसोबत यामध्ये फायबरचं प्रमाण कमी आहे आणि त्याचबरोबर चव आणि सुगंधित म्हणून ओळखली जाणारी आल्याची ही व्हरायटी आहे. तसेच कोचीन ही व्हरायटी महाराष्ट्रामधला जो पावसाळी पट्टा आहे, पावसाळी भाग आहे, अशा ठिकाणी शेतकरी या व्हरायटीची लागवड करतात. त्यानंतर आपण बघूयात वरदा ही व्हरायटी. आता वरदा ही जी व्हरायटी आहे हिचं साधारण आपल्याला अठराशे ते दोन हजार किलो अडीच एकरसाठी आपल्याला बियाणं वापरायचं आहे. या व्हरायटीला काढणीसाठी म्हणजे परिपक्वतेसाठी साधारण एकशे पंच्याण्णव ते दोनशे दहा दिवस लागतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या व्हरायटीचं उत्पादन वीस ते पंचवीस टन हेक्टरी आपल्याला पाहायला मिळतं. संपूर्ण भारतामध्ये या व्हरायटीची लागवड केली जाते, कारण या व्हरायटीसाठी मध्यम पाणी किंवा मुबलक पाणी जरी उपलब्ध असेल आणि ठिबक सिंचन जर असेल तर व्यवस्थित अशा पद्धतीचं वरदा हे आल्याचं वाण उत्पादन देतं. आता या व्हरायटीची वैशिष्ट्य वैशिष्ट्य म्हणजे ही व्हरायटी निर्यातीसाठी खूप जास्त प्रमाणात वापरली जाते. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर जे लोकल मार्केटसाठी सुगंधित वाण म्हणून देखील याचा उपयोग केला जातो. यानंतर आपण बघूयात रिओ डी जेनेरो ही व्हरायटी. याचं साधारण आपल्याला अडीच एकरसाठी दोन हजार ते बावीसशे किलो बियाणं आपल्याला हेक्टरी वापरायचं आहे. दोनशे दहा ते दोनशे पंचवीस दिवसामध्ये ही व्हरायटी काढणीसाठी योग्य होते. त्याचबरोबर पंचवीस ते तीस टन हेक्टरी म्हणजे अडीच एकरमध्ये देखील काही काही शेतकऱ्यांनी याचं उत्पादन घेतलेलं आहे. आता या व्हरायटीची लागवड ही कोल्हापूर असेल, आपल्या महाराष्ट्रामधला कोकणचा जो काही भाग असेल या ठिकाणी शेतकरी या व्हरायटीची लागवड करतात. ज्या ठिकाणी पाण्याची योग्य उपलब्धता आहे, आपण कंटिन्युअस या पिकाला पाणी देऊ शकतो, इतकी जर पाण्याची उपलब्धता आपल्याकडे असेल तर आपण देखील या व्हरायटीची लागवड करू शकता. आता या व्हरायटीचं वैशिष्ट्य आणि खासियत म्हणजे अशी की याचं जे आलं आहे त्याच्या गाठी ज्या आहेत त्या व्यवस्थित जाड आणि उत्कृष्ट रंगाच्या दिसून येतात. त्याचबरोबर साठवणीसाठी देखील व्यापारी या व्हरायटीचा वापर करतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निर्यातीसाठी सुद्धा रिओ डी जेनेरो ही व्हरायटी ओळखली जाते. यानंतर आपण बघूयात रेझेता हे वाण. आता रेझेता ही जी व्हरायटी आहे ती एकोणीसशे ते एकवीसशे किलो बियाणं आपल्याला अडीच एकरसाठी म्हणजे हेक्टरी आपल्याला वापरायचं आहे. दोनशे ते दोनशे पंधरा दिवसामध्ये काढणीसाठी हे वाण परिपक्व होतं, काढणी योग्य होतं. त्याचबरोबर वीस ते पंचवीस टन अडीच एकरमध्ये आपल्याला उत्पादन पाहायला मिळतं किंवा घेता येतं. आता वीस ते पंचवीस टन हे उत्पादन काही काही शेतकऱ्यांनी काढलं देखील आहे. त्यामुळे आपण जर आपल्या एरियामध्ये जर पाण्याची योग्य उपलब्धता असेल, आपण कंटिन्युअस आल्याला पाणी देऊ शकत असेल तर अशा शेतकऱ्यांनी हे वाण सिलेक्ट करावं. आपल्या भारतामध्ये काही प्रमाणात केरळ आणि महाराष्ट्रामधला काही प्रमाणात कोकण अशा ठिकाणी या आलं पिकाची लागवड केली जाते. या व्हरायटीचं खासियत आणि वैशिष्ट्य म्हणजे हे व्हरायटी हे जे वाण आहे ते पारंपरिक वाण म्हणून ओळखलं जातं. यामध्ये फायबरचं प्रमाण देखील कमी कमी आहे आणि त्याचसोबत चहा असेल, औषध बनवण्यासाठी असेल, त्याचबरोबर मसाले बनवण्यासाठी देखील या व्हरायटीचा उपयोग केला जातो. आता मी सांगितलेल्या वाणांपैकी, व्हरायटींपैकी कोणतंही एक वाण आपण निवडू शकता आणि लागवड करू शकता. सांगितलेली सगळीच वाणं महाराष्ट्रासाठी अतिशय उपयुक्त अशी वाणं आहेत, त्यामुळे त्याची काळजी करू नका. आता बघूयात आपण काही महत्त्वाच्या टिप्स ज्या आपल्याला आलं वाणाची निवड करताना लक्षात घ्यायच्या आहेत किंवा आलं पिकाची लागवड करताना देखील लक्षात घ्यायच्या आहेत. आता त्या कोणत्या? वाण कोणतंही निवडा, परंतु पाण्याचं, खताचं व्यवस्थापन जर व्यवस्थित असेल तर नक्कीच आपण आलं पिकामध्ये उत्कृष्ट उत्पादन घेऊ शकता. त्याचबरोबर आलं पिकासाठी उष्ण आणि दमट हे हवामान उपयुक्त आहे, त्यामुळे जर असं हवामान असेल अशा ठिकाणीच आल्याची लागवड करा. तिसरी महत्त्वाची टीप म्हणजे रोग प्रतिबंधक प्रक्रिया, बीज शुद्धीकरण आणि जमिनीचं निर्जंतुकीकरण करूनच आलं पिकाची लागवड करा. त्याचसोबत आल्यासाठी गाळाची मध्यम जमीन निवडा आणि अन्नद्रव्यांचा पुरवठा व्यवस्थित करा. नक्कीच आपल्याला आल्यामध्ये जास्त उत्पादन मिळेल. शेतकरी मित्रांनो, आता मी जी काही आपल्याला माहिती सांगितली आहे त्यामध्ये योग्य वाणांची निवड करणं, खताचं, पाण्याचं योग्य व्यवस्थापन जर केलं तर नक्कीच आपण आलं पिकामध्ये उत्कृष्ट उच्चांक उत्पादनामध्ये गाठू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, मी जी काही माहिती सांगितली आहे ती जर तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, तुमच्या एरियामध्ये, तुमच्या भागामध्ये आलं पिकाचं कोणतं वाण वापरलं जातं ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचसोबत आलं पिकाच्या वाणांची निवड करताना काही समस्या असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कधीही कळवू शकता. तर चला तर मग धन्यवाद शेतकरी मित्रांनो, भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.